vithabai narayangaonkar यांच्याबद्दल आपण बरीच माहिती पाहिलेली आहे आणि आज आपण त्या माहितीचा शेवटचा भाग बघणार आहोत. आता यांचा जो तमाशा होता तो तमाशा जवळजवळ दीडशे लोकांचा झालेला होता आणि तमाशाचा आता सुवर्णकाळ सुरू झालेला होता. म्हणजे तुम्ही कल्पना करा, एका बाजूला संध्या माने, एका बाजूला मंगला बनसोडे, त्याच्यानंतर मालती इनामदार आणि भारती ह्या चार बहिणी आणि या चार बहिणींच्या मध्ये vithabai narayangaonkar आणि या सगळ्यांचं नृत्य चालू आहे, लावणी चालू आहे. लाज धरा पाहुणं थोडी जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची. आता हे दृश्य विचार करा काय असेल आणि ज्यांनी हे पाहिलं त्यांचे डोळे किती तृप्त झाले असतील. तर तसा हा तमाशा होता आणि प्रचंड लोकप्रियता, म्हणजे विठाबाई ज्या आहेत त्यावेळेस सेलिब्रिटी बनलेल्या होत्या. त्यांनी म्हणजे तमाशात तर काम केलंच केलं, पण अनेक चित्रपटामध्ये सुद्धा काम केलं होतं. आता छोटा जवान चित्रपट आहे, त्याच्यामध्ये वाघ्या मुरळीमध्ये मुरळीचं काम त्यांनी केलेलं होतं, डान्स त्यांनी केला होता, नृत्य केलं होतं. आणि उमज पडेल तर हा जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये चंदलीच्या पेठेत बाजाराच्या वाटेत हे जे गाणं आहे तर ते गाणं सुद्धा त्यांनी त्याच्यावर त्यांच्यावरती चित्रित झालं होतं. म्हणजे हे जे गाणं आहे ते गाणं ह्यांचा जो पूर्ण संच होता तमाशा कलावंतांचा, त्या तमाशा कलावंतांच्या पूर्ण संचावरती चित्रित झालेलं होतं. आणि कलगीतुरा चित्रपटामध्ये सुद्धा यांनी मुसळी या ही भूमिका केली होती. सांगत्या एका चित्रपटात बुगडी माझी सांडली ग जाता साताऱ्याला याच्यामध्ये जयश्री गडकर यांच्या पाठीमागे ह्या विठाबाई यांनी सुद्धा कोरसमध्ये डान्स केलेला होता. आणि रामदास फुटाणे यांचा सर्व साक्षी हा चित्रपट आहे, त्या चित्रपटामध्ये बैठकीची लावणी त्यांनी गायलेली होती, त्यांच्यावर चित्रित झालेली होती. तर अशा पद्धतीनं त्या काळातले जे टॉपचे कलाकार होते, आता बैठकीची लावणी गायली म्हणण्यापेक्षा त्यांच्यावर चित्रित झाली होती. आता त्या काळातले जे टॉपचे काही कलाकार होते त्या कलाकारांच्या बरोबर ती विठाबाई यांनी चित्रपटामध्ये सुद्धा काम केलेलं होतं. आणि यांचा तमाशा जो आहे तो फक्त आपल्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभर गाजत होता. त्यांना प्रचंड पैसा मिळत होता, म्हणजे इतका पैसा मिळत होता अक्षरशः पोत्यानं भरू भरू पैसा त्यांना मिळत होता. आणि हे सगळं चालू असतानाच एका बाजूला विठाबाई या कलेसाठी समर्पित होत्या आणि दुसऱ्या बाजूला त्यांनी ज्यांना आपलं मानलं होतं त्या काही लोकांनी यांच्या भोळेपणाचा फायदा घेतला होता. फायदा घेतला तर हरकत नव्हती, गैरफायदा घेतलेला होता आणि गोड बोलून यांना लुटायला सुरुवात केली होती. म्हणजे पैशाचे जे व्यवहार होते ते व्यवहार विठाबाईंनी दुसऱ्यांकडे दिलेले होते, दुसरे बघत होते. विठाबाई फक्त स्टेजवरती जायच्या, नाचायच्या, डान्स करायच्या, अदाकारी करायच्या अशा पद्धतीने. पण या पाठीमागे किती पैसे मिळतात, कुठे जातात, काय होतात याच्याबद्दल त्यांनी जास्त लक्ष घातलं नाही. आणि त्याच्यामुळे मग बाकीच्या मंडळींनी त्यांच्याकडे जे काही पैसे मिळायचे ते पैसे त्यांनी स्वतःसाठी वापरले आणि तमाशावरती कायम कर्ज काढायचं, प्रत्येक वेळी सीझनला कर्ज काढायचं आणि तमाशा महाराष्ट्रामध्ये घेऊन जायचं आणि नंतर ते कर्ज फेडायचं आणि उरलेले पैसे जे ते पैसे आपले आपणच खाऊन टाकायचे. आणि विचार करा, हे जे कर्ज देणारे होते ते कर्ज देणारे बारा टक्के, दहा टक्के, पंधरा टक्के व्याजानं कर्ज देत होते. त्याच्यामुळे तमाशा कायम कर्जामध्ये राहिला आणि हे जे व-, कर्ज देणारे आणि हे मधले जे काही, अ, म्हणजे पैशाचा व्यवहार करणारे होते हे मात्र गबर होत चाललेले होते. म्हणजे एवढी आता विठाबाईंच्या तमाशाला पैसा मिळत होता, प्रचंड पैसा मिळत होता, त्यांच्यावर पैसा उधळला जात होता, प्रसिद्धी मिळत होती, एवढं सगळं असताना सुद्धा त्यांचा तमाशा कर्जबाजारी होता. आणि एका बाजूला कर्जबाजारीपणा आहे, दुसऱ्या बाजूला त्यांच्या अंतर्गत वाद सुरू झाले होते. जवळचे लोक जवळची माणसं सोडून गेली होती आणि काही मंडळी तर यांच्या विरोधामध्ये काम करायला लागलेली होती. आणि तो काळ साधारणपणे ऐंशीच्या दशकातला होता. आणि, अ, शेवटी विठाबाई यांच्याबरोबर ती मालती इनामदार आणि त्यांचे पती मुसा इनामदार हे दोघंच बरोबर राहिले होते आणि बाकीच्यांनी त्यांची साथ सोडली होती. आता मुसा इनामदार जे आहेत म्हणजे ते नावाने इनामदार आहेत पण ते कामाने इमानदार आहेत अशा पद्धतीने, त्यामुळे ते सगळा व्यवहार ते स्वतः पाहत होते. पण अगोदरच हा तमाशा पूर्णपणे कर्जामध्ये बुडाला आणि नंतर यांच्या ताब्यात आलेला होता आणि त्यातही त्यांनी तो तमाशा तारून नेण्याचा प्रयत्न केलेला होता. पण तमाशा बंद होण्याच्या मार्गावरती होता, फड पुन्हा उभा करायचा होता आणि त्यावेळेस मग आता काय करायचं काय करायचं, सगळीकडे कर्जबाजारीपणा झालेला आहे. आणि त्यावेळेस मग मुंबईचे एक ठेकेदार, त्यांचं नाव प्रभाकर कामेरकर, तर मग यांना विठाबाईंनी मदत मागितली आणि कामेरकरांनी दीड लाख रुपये त्यांना दिले आणि पुन्हा तमाशाची बांधणी झाली होती. तर अशा पद्धतीनं हे झालं. त्यानंतर तमाशा पुन्हा प्रसिद्धीच्या लाटेवरती आलेला होता. पण या सगळ्या काळामध्ये विठाबाई यांना दारू पिण्याचं व्यसन लागलेलं होतं आणि त्यामुळे अनेक दुर्दैवी प्रसंग घडत होते. म्हणजे एका बाजूला विठाबाईंना प्रसिद्धी होती, न-, नाव होतं, सगळं होतं, पण, अ, या, ह्या, ह्याच लाटेवरती मग त्या दारूच्या व्यसनामध्ये बुडालेल्या होत्या आणि काही दुर्दैवी प्रसंग घडले होते. वैयक्तिक जीवनामध्ये जरी त्या बोर्डावरती गेल्या तरी त्यांच्या अंगात सळसळ असायची, पण तमाशामध्ये अनेक वेळा काही गोंधळ झालेले होते आणि असं असताना सुद्धा तमाशा चांगला चाललेला होता. पण यांच्यातले अंतर्गत वाद काही थांबत नव्हते आणि अ, विठाबाईंच्या मुलींनी सुद्धा मग त्यांचे स्वतःचे तमाशे सुरू केले होते आणि विठाबाईंना सोडलेलं होतं. आणि एवढंच नाही तर आईच्या तमाशातली माणसं यांनी फोडली होती. अर्थात याच्यामध्ये मुलींची चूक आहे असं नाही, कारण विठाबाई यांचा स्वभाव हा विचित्र होता. त्या फटकन कोणाला काय बोलायच्या, त्याचबरोबर ते दारू पिण्याचा विषय होता, व्यवहार जास्त त्यांच्या लक्षात येत नसायचा आणि नको त्या लोकांवरती त्यांनी विश्वास ठेवलेला होता आणि यामुळे मग त्यांच्या मुलीसुद्धा त्यांच्यापासून दूर चाललेल्या होत्या. आता या सगळ्यामध्ये एक दुर्दैवी घटना घडली, म्हणजे पुण्याजवळ यांच्या गाडीला अपघात झाला होता, त्याच्यामध्ये काही जखमी झाले होते, कोणाचे हातपाय तुटले होते, मग ते सगळे सरकारी दवाखान्यामध्ये कलाकारांना दाखल करण्यात आलं होतं, गाडी फुटली होती आणि गाडीचा खर्च होता. त्यानंतर हे सगळं प्रकरण पुढे लांबण्यापेक्षा मग ते पोलिसांना पण काही चार पैसे द्यावे लागणार होते. ह्या सगळ्या अडचणीमध्ये अडचणी आलेल्या होत्या आणि त्यामुळे पुन्हा हा तमाशा जो आहे तो विस्कळीत झालेला होता.
एका बाजूला हे हे सगळे खर्च आणि दुसऱ्या बाजूला फडामध्ये लोक आता निघून चालली होती, त्यामुळे कमी झालेली होती. आता तमाशा उभा करायचा कसा? पुन्हा एकदा मग प्रभाकर कामेरकर हे मदतीला आले आणि त्यांनी मुंबईमध्ये थिएटरमध्ये यांचा तमाशा लावला होता. आणि त्यावेळेस जे काही कलाकार यांच्याकडे होते त्या कलाकारांच्या माध्यमातून त्यांनी त्या मुंबईमध्ये मुंबईची केळेवाली हे वगनाट्य लावलं होतं आणि त्याच्यातनं काही थोडीफार त्यांना कमाई झालेली होती, पण जे कर्ज होतं ते कर्ज काही फिटलेलं नव्हतं. यांच्या गाड्या, तंबू, कणात वगैरे जे आहेत ना ते सगळं गहाण पडलेलं होतं आणि हे सोडवायलाही पैसे नव्हते. आणि याच्यामध्येच विठाबाईंचं दुर्दैव बघा, म्हणजे सांगली जिल्ह्यामधलं बत्तीस शिराळा हे जे गाव आहे, म्हणजे नागदेवाची तिथे यात्रा भरते, तर त्या ठिकाणी तमाशा होता आणि त्या तमाशामध्ये विठाबाई यांच्या विरोधामध्ये विठाबाई यांच्याच कन्या मंगला बनसोडे उभ्या होत्या. म्हणजे आईच्या विरुद्ध हा सगळा सामना सुरू होता, रक्तच रक्ताच्या विरोधात उभं राहिलं होतं. आणि आईनं मुलीला शिकवलंय, मंगला बनसोडे यांना शिकवलं, लहानाचं मोठं केलं आणि तीच मुलगी आता आईच्या विरोधात म्हणजे आईच्या समोर उभी राहिली होती. दोघींच्या मध्ये स्पर्धा सुरू झालेली होती. पण शेवटी आई आई असते किंवा बाप बाप असतो. त्यामुळे विठाबाई यांनी त्यांचे जे काही डाव होते ते डाव टाकले आणि त्यांनी त्यांचा डान्स सुरू केला. आणि त्यांची मुलगी मंगला ह्या सुद्धा हट्टाला पेटले पेटलेल्या होत्या, पण अखेर शेवटी त्या आईनं मुलीला हरवलं होतं. पण हे झाल्यानंतर मग पुन्हा एकदा यांच्यामध्ये सामना रंगला होता. बहिरवाडी या ठिकाणची भैरोबाची यात्रा होती आणि त्या ठिकाणी मग इथं मायलेकींचा सामना पुन्हा एकदा रंगला होता. आईच्या विरोधात मंगला बनसोडेच उभ्या होत्या, पण तरीही त्या ठिकाणी आईनं त्यांना हरवलं होतं. विठाबाई विठाबाई होत्या. आता अशा पद्धतीनं चाललं होतं, पण तरी पण त्यांच्या तमाशाची अवस्था मात्र काही सुधारलेली नव्हती. आणि साधारण आता एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशीचं साल उजाडलेलं होतं. आणि यावेळेस विठाबाई यांच्याकडचं जे काही थोडंफार सा सामान होतं ते सुद्धा म्हणजे काही गहाण होतं, हे होतं, ते होतं, त्याच्यामुळे अत्यंत वाईट अवस्था होती. आणि आता एक वेळ अशी आली त्यांच्यावरती की सामान डोक्यावरती घेऊन एस टीनं ते मुंबईला गेले होते. म्हणजे त्यांच्याकडे काही पेटी वगैरे असेल, ढोलकी वगैरे असेल, ते घेऊन हा सगळा संच काही चार दहा जण लोक शिल्लक असतील ते सगळे घेऊन मुंबईला गेले आणि तिथं त्यांनी काही दिवस तमाशा केला, काम केलं आणि ते सगळं चालू होतं, पण जास्त काही पैसे मिळत नव्हते. आणि यावेळेस विठाबाई यांना भेटायला प्रकाश खांडगे आले होते. आता हे जे आहे ते हिंदुस्तान लिव्हर कंपनी जी आहे त्या कंपनीचे जनसंपर्क अधिकारी होते आणि त्यांचं तमाशावरती, तमाशा कलावंत कलावंत यांच्यावरती प्रेम होतं. त्याच्यामुळे मग ते आले. आल्यानंतर मग विठाबाईंनी आपली सगळी कर्मकहाणी सांगितली की बाबा असं असं मी कर्जामध्ये बुडालेली आहे, प्रचंड अडचणी आहेत. मग त्यावेळेस ते म्हटले की मी काहीतरी करतो. आणि मग त्यांनी त्यां त्या काळातले एक प्रसिद्ध वृत्तनिवेदक होते प्रदीप भिडे. प्रदीप भिडे आत्ता काही काळापूर्वी हे जग सोडून गेले. तर प्रदीप भिडेंना ते भेटले आणि त्यांनी सांगितलं, म्हटलं की विठाबाई यांची अवस्था फार वाईट आहे आणि आता तुम्ही त्यांना काहीतरी सहकार्य करा. त्यावेळेस आता प्रदीप भिडे जे आहेत ते लोकसत्तेमध्ये नाट्यसमीक्षा लिहित होते आणि मग त्यांनी विठाबाई यांच्यावरती लेख छापला आणि त्यावेळी तो लेख प्रसिद्ध झाला होता. आता त्या काळात लोकसत्ताचे संपादक होते माधव गडकरी. आता यांनी सुद्धा मग एक लेख लिहिला होता बारा सप्टेंबर एकोणीसशे शहाऐंशीला, राष्ट्रपती पुरस्कार विजेती विठा आज वाऱ्यावर, अशा पद्धतीचा तो लेख होता. हा लेख लोकांनी वाचला, त्यानंतर ती समीक्षा वाचली आणि नंतर मदतीचा ओघ सुरू झाला होता. आणि त्या काळामध्ये म्हणजे अशी नावं समोर येतात की पी व्ही नरसिंहराव यांनी दहा हजार रुपये दिले होते. त्यानंतर उल्हास पवार, त्यानंतर मोहन धारिया, दादासाहेब रुपवते ही मंडळी पुढे आली होती. आणि या सगळ्यांनी आणि अनेक लोकांनी, शेकडो लोकांनी मग लोकसत्ताकडे पैसे पाठवायला सुरुवात केली होती. आणि लोकसत्तावाल्यांनी एक सामाजिक कार्य म्हणून पैसे जमा केले, त्यानंतर त्याचा हिशोब ठेवला आणि ज्यांनी ज्यांनी नावं दिली, ज्यांनी ज्यांनी पैसे दिले त्यांची त्यांची नावं त्यांनी छापायला सुरुवात केली होती. आणि साधारणपणे साडे एक लाख रुपये त्या ठिकाणी जमले होते. आणि यातून सावकाराकडे गहाण ठेवलेलं सगळं साहित्य लोकसत्तानं सोडून आणलेलं होतं. आणि मुंबईमधील एशियाटिक टाउन हॉल आहे त्या ठिकाणी विठाबाईंचा सत्कार करण्यात आला होता आणि त्या ठिकाणी त्यांना पुरस्कारही दिला होता आणि त्यांना काही रोख रक्कम सुद्धा दिली होती. आणि यामुळे पुन्हा एकदा लोकसत्तामुळे विठाबाईंचा तमाशा पुन्हा जोमानं उभा राहिला होता. विठाबाई भाऊ नारायणगावकर अशा पद्धतीनं पुन्हा ते सुरू झालेलं होतं. आता याच्यामध्ये मग काही त्यांच्या मुली होत्या, मग त्या मुलींनाही बरोबर ते घेतलं, जावई होते, इतर कलाकार होते, पुन्हा एकदा हे सगळं सुरू झालं. आता हे सगळं चालू झालं, तो सीझन होता तो संपला. त्यानंतर पावसाळा आला, दोन चार महिने ही सगळी माणसं घरी होते. त्याच्यानंतर आता पुन्हा सीझन सुरू झाला, पण पावसाळ्यात सगळे कलाकार आपापल्या घरी गेले होते. आता नवीन सीझन चालू झाल्यानंतर कलाकारांना पैसे द्यावे लागतात, कारण कलाकारांच्या पण घरच्यांना काय काय होतं, इतक्या दिवसाचे पैसे खर्चून गेले, आता कलाकारांना आगाऊ पैसे द्यायचे, पण ते काय पैसे विठाबाई यांच्याकडे नव्हते. आता हे पैसे द्यायचे असतील तर पुन्हा एकदा कर्ज काढावं लागणार होतं. आणि त्या काळामध्ये मंगला बनसोडे यांचा तमाशा सुद्धा काही फार म्हणजे कर्जबाजारी झालेला होता. आणि यांच्या दोन मुली म्हणजे भारती आणि संध्या यांनी सुरू केलेला तमाशाचा फड होता तो बंद पडला होता आणि या दोघी पण मंगला बनसोडे यांच्या तमाशात काम करत होत्या. तात्पर्य काय की माय आणि लेकी दोघींच्याही तमाशांची अवस्था वाईट होते आणि त्यामुळे मग या सगळ्यांनी एकत्र बसून एक निर्णय घेतला की आपण सगळ्यांनी मिळून एकच तमाशा सुरू करायचा. आणि त्यानंतर विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर सह मंगला बनसोडे करवडीकर असं लोकनाट्य तमाशा मंडळ सुरू झालं होतं. आणि आयुष्याच्या शेवटी विठाबाईला आपल्याच मुलीबरोबर ती पार्टनरशिप करावी लागली होती. आता जरी पार्टनरशिप केली तरी पण शेवटी मंगला बनसोडे यांनी कर्ज काढलेलं होतं आणि कर्ज काढूनच हा तमाशा परत उभा केलेला होता. पण आता एक वेळ अशी आली की विठाबाई तर कर्ज कर्ज आता फिफ्टी फिफ्टी कर्ज झालं ना, तर पन्नास टक्के कर्ज वाढलं होतं आणि ते कर्ज विठाबाई देऊ शकत नव्हत्या. पण विठाबाईंकडचं साहित्य होतं, म्हणजे त्यांचा ट्रक असेल, त्यांचा तंबू असेल, त्यांच्या गाड्या असतील. विठाबाईंनी सांगितलं, मग त्या मुलीला सांगितलं की हे बघ आता हे माझं सगळं तू घे आणि त्यातनं काही चार पैसे येतील तेवढे मला दे, उरले म्हणजे कर्ज फेड आणि उरलेले पैसे मला दे. आणि अशा पद्धतीनं मग विठाबाईंनी आपलं सगळं साहित्य, तमाशा, कलावंत बिलावंत सगळं आपल्या मुलीला दिलं आणि त्यानंतर विठाबाई या तमाशातून बाजूला झाल्या होत्या आणि तो काळ साधारणपणे एकोणीसशे नव्वदच्या आसपासचा होता. म्हणजे नव्वदीमध्ये आल्यानंतर त्यांनी म्हणजे नव्वद सालामध्ये त्यांनी पायातले चाळ सोडले आणि तमाशा कायमचा बंद केला, त्याला रामराम ठोकला. आता विठाबाई नारायणगावला आल्या होत्या आणि शांतपणे निवांतपणे आपल्या मुलांकडे राहत होत्या. पण नियतीच्या मनामध्ये वेगळाच खेळ चाललेला होता आणि या ठिकाणी एंट्री होते मधुकर शेठ नेराळे नावाच्या माणसाची. आता मधुकर शेठ जे आहेत ते दिल्लीला एका कार्यक्रमाला गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांना संगीत नाटक अकादमीचे लोक भेटले होते. आता त्यावेळेस अकादमीचे अध्यक्ष होते गिरीश कर्नाड. तर गिरीश कर्नाड यांनी त्यांना सांगितलं की विठाबाई यांचं नाव जे आहे ते अकादमीने नॉमिनेशनमध्ये घेतलेलं आहे, त्या पुरस्कार देण्याच्या नॉमिनेशनमध्ये, आणि विठाबाई यांचा पत्ता सापडत नाही. त्यामुळे मग नेराळे यांना विचारलं, त्यावेळेस त्यांनी विठाबाईंचा पत्ता दिला आणि एक पत्र नेराळे यांच्या यांनी घेतलं ते. आणि मधुकर शेठ नेराळे हा माणूस एकदम वेगळ्या पद्धतीचा होता आणि त्यामुळे म्हणजे एकदम कलाकारांसाठी जीव ओतून काम करणारी करणारे अशा पद्धतीचे मधुकर शेठ होते. आणि त्यामुळे मग ते मुंबईला आले. मुंबईला आल्यानंतर स्वतःची गाडी काढली आणि ते स्वतः विठाबाई भेटाय विठाबाईंना भेटण्यासाठी नारायणगावला गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी ते पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर मग विठाबाईंना सांगितलं तुमचं नॉमिनेशन झालेलं आहे आणि तुम्हाला दिल्लीला तुमचा संच घेऊन जायचंय. आता तुम्ही म्हणाल की विठाबाईंनी तमाशा सोडला होता, मग आता विठाबाई तमाशाचा संच घेऊन कसा काय जाणार होता? लक्षात ठेवायचं, विठाबाईंनी तमाशा सोडला होता पण तमाशानं विठाबाईंना सोडलेलं नाही आणि कधीच सोडणार नव्हतं. आणि त्यामुळे आता तमाशा करायला विठाबाई म्हणजेच लोकनाट्य तमाशा आणि लोकनाट्य तमाशा म्हणजेच विठाबाई. त्यामुळे विठाबाईंनी काय केलं, त्यांची मुलगी संध्या, भारती, त्यानंतर बाकी जावई, त्यानंतर मुलं, बाकीचे साहित्य, त्यानंतर इतर कलाकार या सगळ्यांना घेतलं आणि दिल्लीला गेल्या. त्या ठिकाणी तमाशा सादर केला. राष्ट्रपतींच्या समोर त्या ठिकाणी मोठमोठ्या व्यक्तींच्या समोर त्या ठिकाणी तमाशा सादर झाला आणि त्यानंतर ते सगळे माघारी आले. माघारी आल्यानंतर मग विठाबाईंना तिकडून पत्र आलं, शासनाचं पत्र आलं आणि त्यांना राष्ट्रपती पुरस्कारासाठी निवड झाली हे कळलं. आणि अठरा एप्रिल एकोणीसशे नव्वद या दिवशी राष्ट्रपती व्यंकटरमन यांच्या हस्ते हा पुरस्कार विठाबाई यांना देण्यात आला होता. आता हा पुरस्कार मिळाल्यानंतर महाराष्ट्र शासन जागं झालं आणि त्यानंतर त्यांनी विठाबाईंना महाराष्ट्र गौरव म्हणून पुरस्कार दिला होता. आणि त्यानंतर मग जी विठाबाईंना पुरस्काराची रांग लागली, कोणी सगळ्यांनी पुरस्कार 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 असं सुरू झालं होतं. आणि त्यावेळेस मग विठाबाईंनी सांगितलं होतं की नुसत्या कागदाच्या भिंडोळ्या देण्यापेक्षा चार पैसे पण द्या, कारण कलाकारांना ते गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग त्यांनी त्या त्याच्यावरती म्हणजे त्या चार पुरस्कारांच्या पैशावरती त्यांचं काही गुजराण चाललेलं होतं, त्यांचं उदरनिर्वाह चालू होता. आणि नारायणगावमधले जे लोक होते ते लोक तमाशाप्रेमी होते, कलाकारप्रेमी होते आणि त्यामुळे मग त्या लोकांनी नारायणगावातील मुक्ताबाई यांचं मंदिर आहे, मुक्ताबाई मंदिर, तर त्या मंदिराच्या बाजूला विठाबाई यांना एक गुंठा जमीन दिली होती आणि त्या ठिकाणी त्यांनी आपलं घर बांधलेलं होतं आणि पुरस्कारांच्या पैशावरती आणि इतर काही त्यांच्याकडे पैसे होते त्यावरती आता त्यांचं जीवन चाललेलं होतं आणि अशीच वर्षामागून वर्ष चाललेली होती. आता विठाबाई यांची मुलं आणि त्यांच्या मुली वेगवेगळ्या तमाशामध्ये काम करत होते आणि विठाबाई शांतपणे निवृत्तीचं जीवन जगत होत्या. वय वाढत चाललेलं होतं, शरीर खंगत चाललेलं होतं आणि त्यांना अटॅक येऊन गेलेला होता. त्यानंतर खोकला, डोकेदुखी, ताप, थंडी, त्यानंतर अंग थरथरणं, चक्कर येणं, काय काय म्हणजे सगळे आजार आता त्यांना जडायला लागलेले होते आणि अनेक वर्ष विठाबाई ह्या अंथरुणावरती होत्या, आजारी होत्या आणि त्या त्यांच्या मुलाकडे राहत होत्या. पण मुलांची आर्थिक परिस्थिती सुद्धा वाईटच होती. म्हणजे आई पैसा पैसा लाखोने आईने पैसा मिळवला होता, पण व्यवहार नसल्यामुळे किंवा स्वार्थीपणा न केल्यामुळे किंवा व्यवहारी व्यवहारीपणा न ठेवल्यामुळे, हिशोब न ठेवल्यामुळे जे पैसे होते ते पैसे काहीही हातात उरले नाही आणि हातामधल्या वाळूच्या कणांप्रमाणे पैसे निघून गेलेले होते आणि आता त्या स्वतः पै पैला पारख्या झालेल्या होत्या. आणि दुर्दैव बघा, ज्यांनी राष्ट्रपती पदक मिळवलंय ती विठाबाई या नारायणगावमध्ये जोगवा मागत पोट भरत होत्या. त्यांच्या सुना ज्या आहेत त्या भाजीपाला विकायच्या किंवा चॉकलेटच्या गोळ्याचं एक टपरी होती त्याच्यावरती त्या काम कर म्हणजे त्यांची टपरी होती अशा पद्धतीनं, आणि मुलं वेगवेगळ्या तमाशात काम करत होते. अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये ही सगळी मंडळी होती आणि तमाशा सम्राज्ञी जगत होती. ह्याच्यामध्ये अचानकपणे त्या आजारी पडल्या, पुन्हा आजार बळावला, त्यानंतर मग दवाखान्यात न्यायला सुद्धा पैसे नव्हते. म्हणजे सुरुवातीला मी हे सगळं सांगितलेलं आहे, दवाखान्यात न्यायला सुद्धा पैसे नव्हते आणि मग इकडून तिकडून कसं तरी पैसे जमा केले, वर्गणी वगैरे करण्यात आली, दवाखान्यात नेलं आणि मंगळवार पंधरा जानेवारी दोन हजार दोन या दिवशी ही तमाशा सम्राज्ञी हे जग सोडून गेली.